नमस्कार, मी Ashish Jadhav, Lokmat डॉट कॉमच्या या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आधी पन्नास टक्के टॅरिफ आणि त्यानंतर आता H one B visa हा वन टाइम जरी असला तरी त्याची जी फी आहे ती अव्वाच्या सव्वा लावली आहे आणि त्याच्यामुळं भारतावरती त्याचे कोणते परिणाम होत आहेत, कसे परिणाम होत आहेत याची बरीच उलटसुलट चर्चा सुरू आहे. अशातच आजपासून जीएसटी कपातीचे नवे दर लागू झालेले आहेत. त्यामुळं हे भारताचं अमेरिकेच्या टॅरिफला उत्तर आहे का असंही बोललं जात आहे. आणि म्हणून या पार्श्वभूमीवरती एक संभ्रमाचं वातावरण किंवा मळब हे दूर व्हावं यासाठी आपण एक साधक बाधक चर्चा करतो आहोत, आतली बातमी समजून घेतो आहोत. आपल्यासोबत परराष्ट्र व्यवहार तज्ज्ञ डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार आशिषजी, नमस्कार.
पहिला प्रश्न तो सर्व भारतीयांच्या मनातला आहे, तो म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प असं मनमानी किंवा शत्रूप्रमाणे का वागतायत भारताशी?
आशिषजी नमस्कार. नाही, मला असं वाटतं की केवळ भारतासाठी नाही आहे तर संपूर्ण जगासाठी देखील धोक्याची घंटा आहे.
हम्म.
अमेरिका दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिकेची भूमिका जी होती ती प्रामुख्याने विभागीय पातळीवर, जागतिक पातळीवरती समतोल साधणं, शांतता तयार करणं अशा स्वरूपाची होती. पण आज अमेरिकेमुळे संपूर्ण जगामध्ये भयकंप अशा स्वरूपाचा निर्माण झाल्याचा आपण बघतो. नुकतं जपानच्या पंतप्रधानांना देखील राजीनामा द्यावा लागला आणि त्यामागेही आता कुठेतरी टेरिफचं कारण आहे. आता एच वन बी व्हिसाच्या बाबतीमध्ये आपण बघतो की एक पुन्हा नवीन वाद त्यांनी ओढून घेतला. हा फक्त भारताच्या बाबतीमध्ये नाहीये, कारण एच वन बी व्हिसा जरी भारताला सगळ्यात जास्त प्रमाणात मिळत असले भारतीयांना, तरी त्यामध्ये इतर देशांचाही वाटा आहे. त्याच्यामध्ये चीन आहे, इतरही अजून लॅटिन अमेरिकन देश आहेत, युरोपियन देश पण आहेत ज्यांना त्याच्यामध्ये पण त्यांचा हिस्सा हा अत्यंत कमी आहे. आता मूळ मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे की जसं टेरिफची चर्चा भारतामध्ये सर्वाधिक जास्त झाली, तशाच पद्धतीने एच वन बी व्हिसाची चर्चा देखील मोठ्या प्रमाणावरती भारतामध्ये होते आणि त्याचं कारणही तशाच स्वरूपाचं आहे. अमेरिकेकडनं प्रतिवर्षी पंच्याऐंशी हजार हे एच वन बी व्हिसा दिले जातात. अमेरिकेमध्ये साधारणतः तीन ते चार प्रकारचे व्हिसा अमेरिकेकडनं दिले जातात. प्रथम तर आपण अगदी थोडक्यात समजून घेऊ, आपल्याला जर अमेरिकेला फिरायला जायचं असेल, भेट द्यायला जायचं असेल तर आपण साधारणतः ज्याला टुरिस्ट व्हिसा म्हणतात, हा एक व्हिसा झाला प्रकार. दुसरा प्रकार झाला की जर तुम्हाला अमेरिकेत शिकण्यासाठी जायचं असेल तर तुम्हाला स्टुडंट व्हिसा हा त्याच्यातला दुसरा प्रकार झाला. आणि तिसरा म्हणजे अमेरिकेमध्ये तुम्हाला अल्प कालावधीसाठी काम करायला जायचं असेल तर त्यासाठी जो व्हिसा दिला जातो त्याला एच वन बी व्हिसा असं म्हणतात. एच वन बी व्हिसा जो आहे हा एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये हा प्रकार सुरू झाला. प्रामुख्याने आपण बघितलं तर अमेरिकेला त्यांच्या I T सेक्टरसाठी, त्यांच्या सर्व्हिस सेक्टरसाठी जे अत्यंत स्किल्ड म्हणजे हायली स्किल्ड मॅनपॉवर ज्याला म्हणतो, की ज्यांच्याकडे खूप जास्त कौशल्य आहे, टेक्निकल डोमेन टेक्निकल नॉलेज आहे, अशा लोकांची गरज होती. आणि त्यामुळे तिथल्या ज्या I T सेक्टरला प्रामुख्याने मग त्यांचं I T sector असेल, त्याचप्रमाणे न्यूक्लिअर सेक्टर असेल, स्पेस टेक्नॉलॉजी असेल, अशामध्ये विशेष प्रावीण्य ज्यांच्याकडे आहे अशा लोकांना अल्प कालावधीसाठी म्हणजे तीन वर्षांसाठी एक वर्क विजा द्यायचा आणि त्यांना अमेरिकेमध्ये बोलवून घ्यायचं, असा हा प्रकार सुरू झाला. आणि अशी मी तुम्हाला सांगतो की त्याचा फायदा म्हणजे अमेरिकेला निर्वासितांचा देश म्हणून ओळखलं जातं, अमेरिकेला मेल्टिंग बाउल देखील म्हणून ओळखलं जातं. आज अमेरिकेची जी प्रचंड प्रगती दिसते ती निर्वासितांच्या आधारावरती आहे. आणि याच एच वन बी विजाचा फायदा घेत डोनाल्ड ट्रम्प यांच्या पत्नीने देखील अमेरिकेमध्ये प्रवेश केला होता. त्या आयरिश मॉडेल होत्या, त्या मॉडेलिंगसाठी म्हणून याच विजाचा आधार घेऊन अमेरिकेत आल्या. त्यांचा अगदी जीवाभावाचा मित्र जो आता जरी त्यांच्यात तणाव निर्माण झाला असला तरी एलॉन मस्क हा देखील एच वन बी विजावरती अमेरिकेमध्ये आलाय. भारतामधले मग सत्या नडेला असेल, सुंदर पिचई असेल, या सगळ्यांनी पण एच वन बी विजाचा वापर केलाय. आपण बघतो की नव्वदच्या दशकामध्ये, दोन हजारच्या दशकामध्ये अनेक भारतीय एच वन बी विजाच्या माध्यमातून तिथं गेले आणि त्यांनी तिथं मोठ्या प्रमाणावरती बिझनेस सुरू केले. काही युनिकॉर्न कंपन्या देखील भारतीयांनी इस्टॅब्लिश केल्या, काही स्टार्टअप भारतीयांनी इस्टॅब्लिश केले. त्यामुळे याच्या आधारावरती अमेरिकेचा मोठा फायदा झाला. त्यामुळे हा जो विजा आहे हा साधारणतः तीन वर्षांसाठी दिला जातो, नंतर त्याला तीन वर्षांसाठी एक्सटेन्शन दिलं जातं आणि मग नंतर तो ग्रीन कार्ड म्हणजे अमेरिकेचं कायमस्वरूपी नागरिकत्व घेण्यासाठी तो प्रयत्न करतो. आता यासाठी जो वाद निर्माण झाला आहे तो असा झालेला आहे की याच्यासाठी जी रजिस्ट्रेशन फीज असती एच वन बी विजासाठी ती साधारणतः एक हजार डॉलर पर्यंत ती होती, म्हणजे आपल्याकडे अठ्ठ्याऐंशी हजार पर्यंत ती होती. आणि ही रजिस्ट्रेशन फी स्पॉन्सरिंग कंपनी म्हणजे जर मला अमेझॉन कंपनीनी मला हायर केलं असेल तर अमेझॉन कंपनी ते फीज भरणार होती. आता त्यांनी ती जी होती ती एक हजार वरनं डायरेक्ट एक लाखावरती नेली, डॉलरवरती, म्हणजे त्याची भारतीय करन्सीमध्ये साधारणतः अठ्ठ्याऐंशी लाख रुपये त्याची व्हॅल्यू होती. आता तुम्हाला जर एच वन बी व्हिसा घेऊन अमेरिकेत जायचं असेल तर जी स्पॉन्सरिंग कंपनी आहे, मग ती मायक्रोसॉफ्ट असेल, गुगल असेल, अमेझॉन असेल, यांना अठ्ठ्याऐंशी लाख रुपये भरावे लागतील आणि अठ्ठावीसशे लाख रुपये भरायचे. आणि मग मला तिथं गेल्यानंतर आता एक त्यामधलं एक छोटंसं गणित मी तुम्हाला सांगतो, मग आपण प्रश्नांकडे पुढच्या जाऊ. आता मुद्दा काय येतो की याच्यामधले जे पंच्याऐंशी हजार व्हिसा दरवर्षी दिले जातात अमेरिकेकडनं, लॉटरी पद्धतीने दिले जातात. मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये या पंच्याऐंशी हजार पैकी पासष्ट हजार व्हिसा हे भारतीयांना मिळाले, पासष्ट हजार, आणि ते प्रमाण साधारणतः एकाहत्तर टक्के आहे.
आपल्या खालोखाल चायना आहे, परंतु चायनाला केवळ अकरा टक्के मिळाले. म्हणजे तुम्ही विचार करा, अकरा टक्के चायनाला आणि एकाहत्तर टक्के आपल्याला, किती प्रचंड मोठा फरक आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती I I T, I I M मधनं जे फ्रेशर्स पासआउट होतात ते freshers H one B visa घेतात, त्या ठिकाणी चालले जातात. आता अमेरिकन कंपन्यांना काय फायदा होतो, तर अमेरिकेमध्ये मिनिमम वेज किती द्यायचं याच्या स्वरूपाचे कायदे आहेत म्हणजे त्यांच्या सिटीजनसाठी. तर साधारणतः अमेरिकन नागरिकांना त्यांना जो सॅलरी द्यावा लागतो वर्षाला एक लाख डॉलर द्यावा लागतो. परंतु जे भारतीय I I T, I I M मधनं H one B visa घेऊन तिथं जातात किंवा इतर भारतीयांना जो मिळतो त्यांना ते चाळीस हजार डॉलर, पन्नास हजार डॉलर, साठ हजार डॉलर एवढ्या कमी वेजेसवरती, वर्षाला म्हणतोय मी, तेवढ्या वेजेसवरती हायर करतात. त्यामुळे त्यांना प्रति व्यक्ती चाळीस हजार डॉलर, तीस हजार डॉलरचा फायदा होतो आणि त्यामुळे अत्यंत तज्ज्ञ लोक मिळतात, त्यांना प्रशिक्षण द्यायची गरज नसती. भारत ह्युमन रिसोर्स क्रिएशन मध्ये, विशेष टेक्नॉलॉजिकल ह्युमन रिसोर्स क्रिएशन मध्ये नंबर वन ला आपल्या I I Ts, आपल्या I I am अत्यंत वर्ल्ड क्लास इंजिनियर प्रोड्यूस करतात, मॅनेजमेंट तज्ज्ञ प्रोड्यूस करतात आणि ते सगळे ह्या कंपन्यांना मिळतात आणि ते पण इतक्या स्वस्तामध्ये मिळतात. आणि त्यामुळे झालं असं की मोठ्या प्रमाणात भारतीय तिथे जायला लागले आणि हे कुठेतरी डोनाल्ड ट्रम्पनी हा त्यांच्या इलेक्शनचा मुद्दा बनवला होता. अशी जी एक छोटी गोष्ट मी आपल्याला सांगतो की लक्षात घ्या, डोनाल्ड ट्रम्पची जी टीम आहे सगळी, त्यांचे जे ऍडवायझर्स आहेत, हे अमेरिकेमधले अति उजव्या विचारसरणीचे, ज्यांना निओ कन्झर्वेटिव्ह असं म्हणतात, असा हा वर्ग आहे. हा वर्ग प्रामुख्याने अमेरिकेतल्या काऊ बेल्टमध्ये, ज्याला बायबल बेल्ट देखील म्हटलं जातं, हा बेल्ट अत्यंत कन्झर्वेटिव्ह ख्रिश्चन लोकांचा बेल्ट मानला जातो. आणि ज्या वेळेला हा मोठ्या संख्येने बाहेर मतदान करतो, जे डोनाल्ड ट्रम्पला त्यांनी केलं, हाच प्रकार त्यांनी जेव्हा अमेरिकेवर दहशतवादी हल्ला झाला होता त्यावेळेला जॉर्ज बुश ज्युनियर होते, त्यावेळेला इतक्या मोठ्या प्रमाणात ह्या काऊ बेल्ट मधल्या कन्झर्वेटिव्ह लोकांनी बाहेर येऊन जॉर्ज बुशला मतदान केलं होतं, कारण दहशतवादाविरुद्ध ती लढाई होती. आता दुसऱ्यांदा हा प्रकार अमेरिकेमध्ये घडलाय की हा कन्झर्वेटिव्ह क्लास पुढे आलाय आणि त्यांनी ट्रम्पला मतदान केलेलं आहे. आता मुद्दा असा आहे की हा जो निओ कन्झर्वेटिव्ह आहे ते एका अशा स्वरूपाच्या स्वप्नामध्ये आहेत किंवा इम्प्रेशनमध्ये आहेत की दुसऱ्या महायुद्धानंतर जसा जागतिक राजकारणात अमेरिकेचा दबदबा होता, अमेरिका आर्थिकदृष्ट्या प्रगतीवरती होता, सगळीकडे अमेरिकेचं नाव होतं, अमेरिकेची हेजमनी म्हणजे एक प्रकारची हुकुमशाही होती, ही पुन्हा एकदा आणली गेली पाहिजे, हे मत मांडणारा हा निओ कन्झर्वेटिव्ह क्लास आहे. त्यामुळे तो काय करतोय, तो जाणीवपूर्वक अमेरिकेला पुन्हा एकदा ऍसेट करण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प, म्हणजे डोनाल्ड ट्रम्प हे सगळं करत असतील असे नाही, पण त्यांचे ऍडव्हायझर इतके अतिउजव्या विचारसरणीचे, कडव्या राष्ट्रवादी विचारसरणीचे आहेत की त्यामुळे येत्या काळामध्ये अशा अनेक निर्णय घेतले जाऊ शकतात. आता त्यांनी काय केलं, त्यांनी सांगितलं की ह्या एच वन बी व्हिसामुळे स्वस्तामध्ये बाहेरचे लोक आतमध्ये येऊ लागले आणि अमेरिकन लोकांना जॉब मिळत नाहीये. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की मग ठीक आहे, कंपन्यांनी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये भरावे आणि मग नसेल भरायचं तर मग अमेरिकन लोकांना घ्या.
आणि मग अशा स्वरूपाने करायचं असल्यामुळे जेणेकरून जे फ्रेशर्स येत आहेत त्यांच्याविषयी प्रॉब्लेम निर्माण होणार आहे. आता एखादा I I T, म्हणजे मी I I T मधनं फ्रेश पास आउट झालो, अहो माझ्यासाठी कोणती कंपनी एक कोटी रुपये फीस भरणार, प्लस मला एक कोटी सॅलरी देणार, एवढं तर माझ्यासाठी करण्यासाठी माझ्याकडे तेवढे गट हे पाहिजे नाही, स्किल पाहिजे ना. आता मुद्दा ज्यांनाकडे स्किल आहे त्यांना ते एनिवे त्या कंपन्या हायर करतील, पण जे फ्रेशर्स आहेत भारतामधनं, जे अमेरिकन कॉन्सुलेट पुढे ग्रॅज्युएट झाल्या झाल्या रांगा लावतात, एच वन बी व्हिसासाठी प्रयत्न करतात, त्यांचं मात्र मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे हा मुद्दा लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हा निओ कन्झर्वेटिव्ह क्लास जो डोनाल्ड ट्रम्पला ऍडवाइज करतो आहे तो इतका खतरनाक आहे की ही सुरुवात आहे. याच्यानंतर पुढचे तीन वर्ष डोनाल्ड ट्रम्पचे राहिले, म्हणजे आठ महिने पूर्ण झाले, आठ नऊ महिने पूर्ण झाले त्यांना, अजून साधारणतः तीन सव्वा तीन वर्ष त्याच्याकडे जे राहिले, जगाला अजून काय काय फेस करावं लागेल हे सांगता येणं अवघड आहे. असा प्रेसिडेंट अमेरिकेच्या इतिहासात कधी झालेला नाहीये आणि कदाचित भविष्यात सुद्धा होणार नाहीये. मात्र तीन वर्ष भारताला आणि जगाला त्यांचे हे सगळे, ज्याला आपण टँट्रम्स म्हणतो, हे टँट्रम्स सहनच करावे लागतील.
हम्म. अ, शैलेंद्र देवळाणकरजी, तुम्ही आता परराष्ट्र व्यवहाराचा इतका अभ्यास करता, गेल्या तीन महिन्यांपासून अमेरिकेनं किंवा डोनाल्ड ट्रम्प यांनी जे टेरिफ वॉर जगावरती लादलाय, तुम्ही कसा विचार करता? काय आकलन आहे तुमचं की यात अमेरिकेचा तरी काही फायदा झालाय का गेल्या तीन महिन्यात?
हे तर सगळ्यात महत्वाची बाब अशी आहे की आता टेरिफचं आम्ही एच वन बी व्हिसाचं सांगतो. आता त्यांनी अशी की विचार करा की अमेझॉन कंपनी असेल किंवा मायक्रोसॉफ्ट कंपनी असेल, ती एक कोटीची रजिस्ट्रेशन फी तुमच्यासाठी भरायला लागली, प्लस तुम्हाला एक कोटीचा सॅलरी द्यायला लागला. आता ह्या कंपनीचं सध्याचं नुकसान किती झालं, जे एक कोटी रुपये जे ऍडिशन यांना पहिले अठ्ठ्याऐंशी हजार भरावे लागायचे, आता अठ्ठ्याऐंशी लाख भरावे लागतात. हा पैसा ह्या कंपन्या कुठलं काढणार? अहो स्वाभाविकपणे ते सर्वसामान्य माणसांकडनं काढणार, अमेरिकन माणसांकडनं काढणार.
हम्म.
म्हणजे अप्रत्यक्षपणे अमेरिकेमधल्या महागाईला भर होणार, त्याच्यामध्ये हातभार लागणार, भर पडणार. हाच प्रकार टेरिफच्या बाबतीत घडला. त्यांना हे कळत नाहीये की तुम्ही टेरिफ वाढवलं, आज भारताकडनं स्वस्तामध्ये बासमती राईस तिथं जातो, स्वस्तामध्ये श्रिम्प तिथं जातं, स्वस्तामध्ये चामड्याच्या पदार्थ तिथं वस्तू तिथं जातात, गार्मेंट्स म्हणजे बेसिकली सोलापूरच्या चादरी जातात, बेडशीट्स, पिल्लो कव्हर भारतामधनं स्वस्तामध्ये तिथं जातात. आज याच्यावरती जर तुम्ही पन्नास टक्के टॅरिफ लावला, हे प्रचंड महाग झालं, तर अमेरिका शेवटी जो व्यक्ती इम्पोर्ट करतो तो त्याचा टॅक्स भरणार, पण तो वसूल कोणाकडनं करणार? तो अमेरिकन नागरिकांकडनं करणार. म्हणजे अमेरिकेमध्ये मोठ्या मुश्किलीने महागाई जी दोन टक्क्यांपर्यंत आहे ती पुढच्या काळामध्ये वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आत्ताच अमेरिकन मार्केटमध्ये अंडे मिळणं दुरापास्त झालेलं आहे, अनेक जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा होतोय.
हम्म.
ही सुरुवात आहे. कारण काय झालंय, टॅरिफचा इम्पॅक्ट अजून जाणवणार नाही, कारण अमेरिकन कंपन्यांना माहिती होती की हा डोनाल्ड ट्रम्प असे प्रकार करेल, त्यामुळे त्यांनी बरेचसे माल पहिले बुक करून ठेवलेले आहेत. साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंतच्या शिपमेंट बुकिंग झालेलं आहे.
हम्म.
आणि आता परिणाम कधी जाणवायला लागेल? साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जाणवायला लागेल, जेव्हा परदेशातनं माल येणं भयंकर महाग होईल आणि मग याची झळ अमेरिकन जनतेला सहन करावी लागेल. हे ते का विसरतायत हेच मला कळत नाही. इव्हन एच वन बी विजाची पण वाढीव फीज ह्या कंपन्या अमेरिकन लोकांकडनं वसूल करतील.
हम्म.
त्यामुळे कुठेतरी अमेरिकेमध्ये महागाई वाढेल, अमेरिकेमध्ये असंतोष वाढेल. हा प्रकार करत असताना डोनाल्ड ट्रम्पला तो इगो आहे, एक ॲटिट्यूड आहे की आम्हाला फेअर जस्टिस मिळत नाहीये ट्रेडमध्ये. आणि आता लक्षात घ्या, त्यांनी आता का काढलं हे एच वन बी विजाचं टायमिंग बघा, ही जी फीज वाढवली आहे ना, त्यांनी बघा काय प्रकार केला. आपल्याकडे साधारणतः आता भारत आणि अमेरिकेमध्ये व्यापार चर्चा सुरू झाली, त्यांचं डेलिगेशन आपल्याकडे आलं.
हम्म.
पहिले त्यांनी आडमुठे धोरण घेतलं की आम्ही व्यापार चर्चा करणारच नाही. मग नंतर त्यांनी थोडं नमतं धोरण घेतलं, त्यांचं डेलिगेशन आलं. आणि आता पुढच्या आठवड्यामध्ये पियुष गोयल आणि त्यांचं डेलिगेशन अमेरिकेला जात आहे. त्यामुळे ही संधी त्यांनी साधली भारतावरती दबाव, कारण त्यांना म्हणजे सगळ्यात जास्त इम्पॅक्ट होणार होणार भारतावर होणार. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा तुम्हाला सांगतो की बघा, जेव्हा हा निर्णय झाला तेव्हा कंपन्यांनी सगळ्या भारतीय जे गणेश पूजेसाठी आपल्याकडे गणेश फेस्टिवल साठी जे महाराष्ट्रामध्ये आले होते, काही दुर्गा पूजेसाठी भारतात आलेले आहेत बरेच लोक, त्यांना लगेच तातडीने बोलून घेण्यात आलं.
हम्म.
अमेरिकेचं तिकीट साधारणतः सदोतीस हजार रुपये आहे, सदोतीस ते चाळीस हजार, ते एकदम एक लाखावरती चाललं गेलं. इतक्या प्रचंड बुकिंग झाल्या. हे पॅनिक सिच्युएशन का क्रिएट केली गेली? कारण ट्रेड टॉक चालले. डोनाल्ड ट्रम्प हा जाणीवपूर्वक, जर तुम्ही बघितलं त्यांची सात आठ महिन्यामधली निर्णय घेण्याची प्रक्रिया, जेव्हा ते राष्ट्राध्यक्ष झाले पहिल्या महिन्यामध्ये पंतप्रधान मोदी त्यांना भेटायला गेले. जेव्हा ते भेटायला गेले त्याच्या एक दिवस अगोदर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की इंडिया टेरिफ किंग आहे, प्रचंड टेरिफ लावतो. म्हणजे हे बोलायची गरज काय? कारण नेक्स्ट डेला तुम्ही मोदींबरोबर जेव्हा चर्चा करणार आहात तेव्हा तुम्ही त्यांचे बार्गेन करू शकता, तुम्ही अप्पर साईडला असतात. सिमिलर मोडस ऑपरेंडी पुन्हा एकदा डोनाल्ड ट्रम्प वापरतायत. मला असं वाटतं की जो टायमिंग निवडलेला आहे तो पियुष गोयलचं आपलं ट्रेड डेलिगेशन तिथं जाणं, भारतीय बऱ्यापैकी फेस्टिवल सीझन आहे भारतामध्ये हा, तर भरपूर भारतीय परत येणं आणि याचा सगळ्यात जास्त इम्पॅक्ट भारतावरती होणार असल्यामुळे भारतावरती कुठेतरी दबाव टाकणं हे याच्यातनं प्रतिबिंबित होतं.
हम्म. म्हणजे इतकी व्यापार धोरणं वेगवेगळ्या देशांनी वेगवेगळ्या तऱ्हेनं राबवली. अगदी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी सुद्धा अमेरिका फर्स्ट हे धोरण ठेवूनच व्यापार धोरण आजवर राबवलं. पण असं शेखचिल्ली सारखं आपल्याच झाडाची फांदी कापणं कधी कोणी केलेलं नाही. तर हा डोनाल्ड ट्रम्प ज्यांची एवढी पुस्तकं डील वरती आहेत की मी कसं डील करतो, हा डीलचा नवा फंडा आहे, पण तो इतका वेगळा आहे की त्यात अमेरिका उद्या गर्तेत येऊ शकतं, त्या खाईत जाऊ शकतं. अशी सध्याची जर का परिस्थिती असेल तर मग डोनाल्ड ट्रम्पच्या हे लक्षात काय येत नाही?
आता मी तुम-, तुमच्या प्रेक्षकांसाठी काही स्टॅटिस्टिक तुमच्या पुढे मांडतो की डोनाल्ड ट्रम्प हे सगळं का करत आहे.
हम्म.
आता त्याच्या मागे मूळ मुद्दा असा आहे की त्यांना अमेरिकेची संकटात सापडलेली अर्थव्यवस्था बाहेर काढायची आहे.
हम्म.
आता त्यासाठी ते अतिरिक्त उपाय करतात. अमेरिकेची अर्थव्यवस्था आता लगेच संकटात आली का? नाही, ती गेल्या अनेक वर्षांपासून संकटातच आहे. अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेचा एकूण आकार, ज्याला जीडीपीचा आकार म्हणतो आपण, तो आहे थर्टी ट्रिलियन डॉलर, तीस ट्रिलियन डॉलर. अमेरिकेवरचं कर्ज आहे छत्तीस ट्रिलियन डॉलर, म्हणजे जीडीपी पेक्षा जास्त हे त्यांच्यावर कर्ज आहे. अमेरिकेला प्रतिवर्षी वन ट्रिलियन डॉलरचं कर्ज घ्यावं लागतं, त्याच्यामध्ये अर्ध हे इंटरेस्टसाठी द्यावं लागतं आणि अर्ध त्यांच्यासाठी ते वापरतात. डोनाल्ड ट्रम्पला काय करायचंय, साधारणतः वन ट्रिलियन घ्यायची गरज पडू नये म्हणून मग त्यांनी काय केलं की दोन पद्धतीचे उपाययोजना केल्या आहे. एक तर त्यांनी टेरिफ प्रचंड वाढवणं आणि या टेरिफच्या माध्यमातून फाईव्ह हंड्रेड बिलियन डॉलर त्यांना जनरेट करायचे या सगळ्या टेरिफच्या प्रकरणांमधनं. आणि मग त्यांनी नोकर कपात मोठ्या प्रमाणावर केली, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एफिशियन्सी आणण्यासाठी वगैरे प्रयत्न सुरू केले, ते एलॉन मस्कला जबाबदारी दिली. पण आता त्यांना हे कळत नाहीये की हा सगळा प्रकार करत असताना जरी त्यांचा उद्देश हा अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला संकटात सापडलेल्या अर्थ बाहेर काढणं असलं, पण याच्या माध्यमातून सर्वसामान्य अमेरिकन जनता भरडली जाणार आहे. ही गोष्ट त्यांना का कळत नाहीये हा कळीचा प्रश्न आहे. आता मुद्दा असा येतो की तुम्ही टेरिफच्या बाबतीमध्ये त्यांचा घुमजाव करण्याचा स्वभाव आहे. काहीतरी निर्णय घ्यायचा, परत घुमजाव करायचं, काही निर्णय घ्यायचा, परत घुमजाव करायचं. अशा स्वरूपाच्या भरसोड वृत्तींमुळे डोनाल्ड ट्रम्पवरती विश्वास ठेवणं हे देखील कमालीचा अवघड होऊन बसलेलं आहे.
H वन बी व्हिसाच्या बाबतीतही तसंच केलं.
अनप्रेडिक्टेबल अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे.
आधी म्हणले अशी फी वाढवतो, नंतर म्हणले ही वन टाइम आहे, जे आत आलेले आहेत त्यांच्यावर नाही, नव्यांवर आहे.
करेक्ट. आता मुद्दा कसा आहे की बघा ही कशा प्रकारची प्रेशर टॅक्टिक्स आहे. पहिले एवढा भयकंप का निर्माण झाला तुम्हाला सांगतो. आज अमेरिकेमध्ये एच वन बी व्हिसा घेतलेले काम करणारे लोकांची संख्या आम्ही तुम्हाला सांगतो किती आहे. ही संख्या आहे वीस लाख, जे सध्या एच वन बी व्हिसा घेऊन अमेरिकेमध्ये काम करता आहे गेल्या काही वर्षां, तीन वर्षांपासून धरून चला. पुढच्या वर्षी त्यांचं लायसन रिन्यू होणार.
हम्म.
मग तुम्ही वीस लाख इंटू वन क्रोअर करा, हे त्यांना त्याच्यामधनं जे इंटरेस्ट म्हणा किंवा त्यांना टॅक्स म्हणा किंवा ही फीज अमेरिकन सरकारला जी मिळणार होती, हे त्यांचं कॅल्क्युलेशन होतं.
हम्म.
परंतु आता मुद्दा असा आला की याच्यामधनं त्यांना तो निर्णय, कारण त्यांच्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डरमध्ये क्लॅरिटीच नव्हती आणि मग त्यांना I T कंपन्यांनी फोर्स केल्यामुळे त्यांनी सांगितलं की नाही, आता ह्या वीस लाख लोकांना आम्ही बाजूला ठेवतो, आता आम्ही जे नवीन येणार आहे, आता हे दोन हजार पंचवीस मध्ये ज्यांनी आता रजिस्टर बारा हजार तर अमेझॉननीच केलेलं आहे, आता हा टाइम आहे, हा सीझन आहे, त्यांच्यासाठी आम्ही हे सगळं करणार आहोत.
हम्म.
आता बघा याच्यातनं देखील ते घुमजाव करतील. आता हा काय पहिल्यांदा अमेरिकेत प्रकार घडत नाहीये. एच वन बी व्हिसा हा अमेरिकेमध्ये वादाचा मुद्दा हा गेल्या अनेक वर्षांपासून राहिलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प जेव्हा पहिल्यांदा राष्ट्राध्यक्ष बनले तेव्हा अमेरिकन काँग्रेसमध्ये एच वन बी व्हिसा रद्द करण्यासाठी विधेयक मांडलं गेलं होतं, पण ते विधेयक मंजूर झालं नाही. तेव्हापासून हा प्रयत्न चालू आहे. अमेरिकेचे परराष्ट्र धोरण हे बेसिकली लॉबी सिस्टमवरती चालतं. अमेरिकेमध्ये गन लॉबी आहे, म्हणजे अमेरिकेमध्ये गन बंदुकीचे कायदे का नाही बंद करत?
हम्म.
एवढ्या हत्या होतात, निष्पाप लोकांच्या हत्या होतात. आता परवा त्या क्लर्कची हत्या झाली, त्याच्यावरले बंदुकीचे गन लॉ झाले. अडीचशे वर्षापूर्वी हा गन लॉ तयार केला गेला. अडीचशे वर्षापूर्वी जेव्हा अमेरिकेमध्ये सैन्य नव्हतं, अमेरिकेमध्ये पोलीस नव्हते, तेव्हा प्रत्येकाला सुरक्षेसाठी गन लॉ तयार केला गेला. अडीचशे वर्षामध्ये अमेरिकेला हा गन लॉ रिपील नाही करता आला, काढता नाही आला. का नाही काढता आला? कारण यांची लॉबी प्रचंड स्ट्रॉंग आहे, ती इलेक्शनला फंडिंग करते. सिमिलरली मध्य आशियामध्ये पॅलेस्टाईनला मदत करण्यासाठी ज्यू लोकांची लॉबी स्ट्रॉंग आहे. तशाच पद्धतीने तिथं I T सेक्टरची लॉबी पण फार मोठी स्ट्रॉंग आहे. आणि म्हणून हे विधेयक त्या काळामध्ये मंजूर होऊ शकलं नाही, कारण त्या I T सेक्टरच्या लॉबीमुळे. आणि आता सुद्धा त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे.
हम्म.
नसता वीस लाख कर्मचाऱ्यांची फीज ही या कंपन्यांना भरावी लागली असती आणि या कंपन्यांना इतका मोठा तोटा झाला असता. त्यामुळे हा पुन्हा एकदा घुमजाव केला गेलेला आहे. आता त्यांनी सांगितलं की नाही, हे फक्त नवीन लोकांसाठी आहे. याच्या देखील घुमजाव होईल, याच्यामध्ये ज्युडिशरी एंटर करेल. हे सगळं होताना पुढच्या वर्षी सार्वत्रिक निवडणुका आहेत.
हम्म.
या सगळ्या गोष्टी असताना पण सध्या केवळ प्रेशर टॅक्टिक्स हा त्याच्यातला मेन पार्ट असं मला दिसून येतो. आणि दुसरा पार्ट, अहो तुम्हाला साध्या एका व्यक्तीकडनं एच वन बी व्हिसावरती येणाऱ्या व्यक्तीकडनं त्याच्या फीजमधनं तुम्ही पैसा वसूल करताय, म्हणजे तुमची अवस्था इतकी वाईट झाली आहे का? तुम्ही जगाची महासत्ता म्हणता ना स्वतःला.
म्हणजे दात चोरून दिवाळी साजरी होते.
एक्झॅक्टली. आणि या महासत्तेची अवस्था इतकी वाईट झाली आहे की तुम्हाला एच वन बी व्हिसामधले पैसे जनरेट करावे लागत आहेत. याचा अर्थ तुम्ही तुमची कंगाल अवस्था जगापुढे मांडतात.
सर, डोनाल्ड ट्रम्पचं हे विक्षिप्त वागणं जे आहे हे फक्त त्याच्या अशा धोरणांवरच दिसतं असं नाहीये, तर भारताच्या बाबतीत अन्याय आणि पाकिस्तानला झुकतं माप असं सुद्धा डोनाल्ड ट्रम्पच्या धोरणात दिसतंय. तर यावरनं एक अशी चर्चा आहे की इंडियन लॉबी ही कमी पडते का आणि तिकडे मुस्लिम लॉबी पाकिस्तानसाठी जास्त काम करते वगैरे, असे काही बाळबोध प्रश्न येत आहेत डोक्यात.
नाही, तसा मुद्दा नाही. लक्षात घ्या, डोनाल्ड ट्रम्पच्या बाबतीमध्ये त्यांनी पाकिस्तानला अशा जे जवळ केल्याचा जो प्रकार दिसतो आहे तो हे शीतयुद्ध काळात पंचेचाळीस वर्ष हेच चाललं ना.
हम्म.
पाकिस्तान हा अमेरिकेच्या नेहमी जवळ होता.
हम्म.
पाकिस्तान हा सेंटोचा सदस्य होता, सीएटोचा सदस्य होता. हे दोन्ही अमेरिका पुरस्कृत लष्करी संघटना होत्या. ह्या याचा पाकिस्तान मेंबर होता. ऑफिशियली पाकिस्तानला प्रचंड आर्म्स हे इव्हन एफ सिक्स्टीन पासनं हे सगळे पाकिस्तानला ऑफिशियली दिले जायचे. म्हणजे याच्यावरती भारताने यापूर्वी देखील आवाज उठवलेला आहे. आता ज्या ज्या वेळेला अमेरिकेला शॉर्ट टर्म इंटरेस्टसाठी गरज पडते, म्हणजे विशेष करून त्यांचं इस्लामिक देशांमधलं राजकारण आहे, अफगाणिस्तानमधलं असेल, सेंट्रल एशियामधलं असेल, वेस्ट एशियामधलं असेल, त्या त्या वेळेला पाकिस्तानला जवळ केलं जातं. ते यासाठी जवळ केलं जातं की त्यांची ती बॅलन्सिंग टॅक्ट आहे. पाकिस्तानचं स्ट्रॅटेजिक लोकेशन आहे. एकदा पाकिस्तान तुमच्या दबावाखाली गेला की अफगाणिस्तान असेल, इकडे पश्चिमेला तुमच्याकडे वेस्ट एशिया आहे, उत्तरेला तुमच्याकडे सेंट्रल एशिया आहे, या सगळ्यांवरती तुम्हाला एक पद्धतीचा कंट्रोल ठेवता येतो. चायनाला काउंटर करता येतं, कारण चायनाचा शियांग प्रांत देखील पाकिस्तानशी कनेक्टेड या अँगलनी पण आहे. त्यामुळे या सगळ्या अँगलनी जर आपण विचार केला तर ते पाकिस्तानला जवळ करतात, पण त्यांचं जवळ करणं ते काही इमोशनल नाहीये. दुसरं, ट्रम्पचे स्वतःचे जे व्यवसाय आहेत या ट्रम्पचे अनेक व्यवसाय पाकिस्तानमध्ये सध्या अत्यंत उत्तम पद्धतीने चालले. मोठ्या इन्व्हेस्टमेंट ट्रम्पच्या पाकिस्तानमध्ये होत आहेत, त्याचे इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टमेंट आहे. दुसरा असं आहे की ते पातळी सोडून वागतात. त्यांनी लगेच रिकमेंड केलं डोनाल्ड ट्रम्पचं नोबेलसाठी प्राइज वगैरे. आपण अशा प्रकारचा स्वाभिमान हा कधी सोडू शकत नाही. आणि डोनाल्ड ट्रम्पला अशा पद्धतीने ज्याला आपण म्हणतो की प्लॅकेट करणारे, म्हणजे तोंडावरती कौतुक करणारे, असे लोक त्याला आवडतात.
हम्म.
त्याची सराउंडिंग तशी स्वतः म्हणतो की मी मी अहो पन्नास वेळा पन्नास ठिकाणी मी संघर्ष थांबवले, आता मला नोबेल द्या, मला नोबेल द्या, असं कोणी म्हणतं का? एक अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष केवढी मोठी पोझिशन आहे, जगामध्ये रिस्पेक्टेड पोझिशन आहे, हा एक ऑनर आहे. तुम्हाला ऑनर म्हणून तो दिला गेला पाहिजे.
म्हणजे त्यांनी डोनाल्ड ट्रम्पनी त्याच्या राष्ट्राध्यक्ष पदाचं पण अवमूल्यन केलेलं आहे.
तुम्ही स्वतः मागतायत की आम्हाला द्या म्हणून. एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
याची ओरड पाकिस्तानातून होते, अगदी चुतिया म्हणण्यापर्यंत मजल गेलेली आहे सर्व विश्लेषकांची. सर, या संदर्भातच एक दुसरा प्रश्न हाही आहे की चाबहार बंदराचा, तिथं सुद्धा डोनाल्ड ट्रम्पनी ज्या पद्धतीने आडमुठी भूमिका घेतलेली आहे, त्याला माहिती नाही का की त्याला भारताच्या विरोधात राग निर्माण झाला आहे की मोदींच्या विरोधात आहे की नाही, त्याला भारत हा स्ट्रॅटेजिकली खूप मोठा प्लेअर वाटतोय, भविष्यात संभाव्य धोका वाटतोय म्हणून तो तसं करतोय की नाही, तो इतर त्याचे जे छोटे मोठे प्लेयर्स आहेत ते त्याचे फ्रेंड्स त्याला वाटतायत त्यांना खुश करण्यासाठी करतोय, काय नेमकं?
हे बघा, प्रामुख्याने लक्षात घ्या, आता तुम्ही चबहार बंदराचा उल्लेख केला. या चबहार बंदराच्या मध्ये डेव्हलपमेंट साठी इन्व्हेस्टमेंट करावी, त्याचं व्यवस्थापनाचं कंत्राट घ्यावं, यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः दोन हजार अठरा मध्ये परवानगी दिली. ही परवानगी डोनाल्ड ट्रम्पच्या पहिल्या काळातच झालेली आहे. आता मुद्दा असा आहे की जेव्हा रशियन तेल आपण विकत घेतो, रशियन तेलाचा फार मोठा मुद्दा त्यांनी पुढे काढला.
हम्म.
हे रशियन तेल भारताने रशियाकडनं घ्यावं अशा प्रकारची उघड मागणी तत्कालीन अमेरिकेतले भारतातले राजदूत सर्गेटी यांनी उघडपणे केलेली होती. हे त्यांचं एक पद्धतीचं छुपं समर्थन होतं. जर भारताने रशियाकडनं तेल घेतलं नसतं तर ज्या वेळेला भारताने हा निर्णय घेतला तेव्हा जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती एकोणऐंशी डॉलर पासून एकशे सतरा डॉलर वरती गेलेल्या होत्या. आणि जर भारताने ते घेतलं नसतं तर त्या दोनशे डॉलर पर्यंत गेल्या असत्या. एक प्रकारची अंडरस्टँडिंग होती की भारताने ते तेल रशियाकडनं घ्यावं, त्या तेलाचं शुद्धीकरण करावं आणि ते तेल अमेरिका आणि पश्चिम युरोपला द्यावं, कारण त्यांनी रशियाच्या विरुद्ध आर्थिक निर्बंध टाकलेले आहेत. त्यामुळे जर्मनच्या फॉरेन मिनिस्टरनी, फ्रान्सच्या फॉरेन मिनिस्टरनी उघडपणे सांगितलेलं होतं की आम्हाला हे तेलाची गरज आहे. अगदी दोन महिन्यांपूर्वीपर्यंत भारत जर्मनीचा सगळ्यात मोठा तेल पुरवठादार होता. अमेरिकेला आपण तेल देत होतो. मग तेव्हापर्यंत तुम्हाला बायडनच्या चारही वर्षात तुम्हाला काही प्रॉब्लेम्स नाही आले, अचानक आले. अहो, तुम्ही रशियाच्या विरुद्ध पाच हजार आर्थिक निर्बंध टाकले, युरोपने टाकले, मग मग रशिया युक्रेन युद्ध का नाही थांबलं? मग एकट्या भारताने तेल घेणं थांबवल्यानंतर रशिया युक्रेन थांबेल हा बालिशपणा आहे. अहो, भारताच्या चौपट तेल चीन विकत घेतोय.
भारताने जेवढं तेल घेतलं असेल तीस बिलियन डॉलरचं, एकट्या युरोपनी मागच्या वर्षी सदुसष्ट अब्ज डॉलरचे लक्झरी प्रॉडक्ट्स युरोपकडनं घेतले. अहो मग तुम्ही त्यांना का निर्बंध टाकत नाही, चायनावर निर्बंध टाकत नाही, भारतावर का टाकता? हे प्रथम लक्षात घ्या. याचं कारण असं आहे की त्यांचा इगो का हर्ट झालाय, कारण तीन सेक्टर असे आहेत की जे जिथं आपण अमेरिकेचा दबाव सहन करत नाही आहोत आणि तो धुडकावून लागला. पहिलं सेक्टर आहे कृषी क्षेत्र, दुसरं क्षेत्र आहे डेअरी प्रॉडक्ट्स आणि तिसरे फिशरीज. या तिघांसंदर्भामध्ये सिमिलरली चार ठिकाणी दबाव आणले गेले. पहिला दबाव जपानवरती आणला गेला, जपान सरेंडर झाला, जपाननी करार केला अमेरिकेबरोबर, ऍग्रिकल्चर सेक्टर ओपन केलं. दुसरा दबाव आणला इंडोनेशियावरती. इंडोनेशियाच्या जीडीपी मध्ये एक्सपोर्टचा वाटा एटी पर्सेंट आहे, ते घाबरले, त्यांनी अग्रीमेंट केला. मग आले युरोपियन देश, युरोपियन देश घाबरले, त्यांनी अग्रीमेंट केले. त्यांनी सांगितलं की अमेरिकेमध्ये सातशे अब्ज गुंतवतो, जपाननी सांगितलं पाचशे अब्ज गुंतवतो. एकच देश आहे ज्यांनी अजिबात त्याच्या कोणत्या दबावाला धुडकारून लावलं, कुठे झुकला नाही. At any cost agriculture sector open होणार नाही, इम्पोर्ट ड्युटी कमी होणार नाही, फिशरीज मधली होणार नाही, डेअरी मधली होणार नाही, एमएसएमई मधली होणार नाही. आम्ही तुमच्याकडनं तेल घेऊ, डिफेन्स इक्विपमेंट घेऊ, भले की हार्ले डेव्हिडसन मागवू, टेस्ला मागवू, पण ऍग्रिकल्चर, एमएसएमई, डेअरी आणि फिशरीज नो कॉम्प्रोमाइज. आणि यासाठी भारताला वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आणणं. मग चाबहार बंदरचं केलं, रशियाकडनं तेल घेऊ नका म्हणून सांगितलं, व्हिसाचं केलं, हे सगळं करून भारत झुकत नाहीये. हे त्यांचं सगळ्यात महत्वाचं की भारत का झुकत नाहीये. आणि आपण तिथं अडून राहिल्यामुळे आपला कणखरपणा, परराष्ट्र धोरणामधला आपला स्वाभिमान, आत्मविश्वास यातनं प्रतिबिंबित होतोय.
हम्म.
आणि मला असं वाटतं आपण झुकलं पण नाही पाहिजे. अहो अमेरिकेचा इतिहास अडीचशे वर्षाचा आशिषजी, आपला इतिहास अडीच हजार वर्षांचा आहे.
अगदी बरोबर.
अमेरिका आमच्या इतिहासातलं एक साधं पान पण नाही हो, चॅप्टर पण नाही, साधं पान पण नाहीये. आणि पंचेचाळीस वर्ष आपले संबंध नव्हतेच या देशाबरोबर चांगले.
हम्म.
आमचे संबंध म्हणजे स्ट्रेंज डेमोक्रेसी म्हणायची. स्ट्रेंज डेमोक्रेसी म्हणजे घटस्फोट झालेला नाहीये, पण नवरा बायको वेगळे राहत आहेत, त्याला स्ट्रेंज कपल म्हणतात.
हम्म. बरोबर.
अशाच पद्धतीने भारत अमेरिका होता, पूर्णपणे संबंध तुटले नव्हते, पण दोघांची एकमेकांकडे पाठ होती. हे पंचेचाळीस वर्ष चाललं, मग दोन तीन महिने चाललं, पुढचे तीन वर्ष चाललं तर काय बिघडणार आहे आमचं? त्यामुळे मला असं वाटतं की दबाव टॅक्टिक्सचा हा भाग आहे आणि हा पुन्हा घुमजाव करेल. आता तो कन्सिलेटरी स्टँडवरती आला, त्याला असं वाटलं भारत झुकत नाहीये, डोमेस्टिक प्रेशर वाढायला लागलंय, भारताला तुम्ही गमवायला लागलात, आणि मग त्यांनी मग मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या, मग ट्रेड टॉक सुरू करा, हे सगळे घुमजाव करण्याचे प्रकार त्यांनी सुरू केले.
Yes, doctor Shailendra Deolankar, thank you very much. तुम्ही वेळात वेळ काढून, मला माहिती आहे आज पुण्यामध्ये सुट्टी दिलेली आहे, सरकारी सुट्टी आहे, वेळात वेळ काढून तुम्ही ही मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you very much. Thank you.